सीताफळ खाणाऱ्यांनो, एकदा हा व्हिडिओ पहाच. मित्रांनो, तुम्हाला हे जे फळ समोर दिसतंय याचं नाव आहे सीताफळ. हे फळ चवीला अतिशय छान लागतं, चविष्ट आहे आणि जर आरोग्यदृष्ट्या विचार केला तर याचे अनेक फायदे आपल्याला होतात. मित्रांनो, सीताफळ हे पित्तनाशक आहे, रक्तवर्धक आहे, बलवर्धक आहे, पौष्टिक आहे, वातदोष कमी करणार आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्या हृदयासाठी हे अत्यंत फायदेशीर आहे. चला तर हे सीताफळ खाण्याचे कोणकोणते फायदे होतात आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पहिली गोष्ट, आपल्या केसांसाठी सीताफळ खाल्ल्याने आपले केस घनदाट होतात, काळेभोर होतात. आज आपण पाहतो की अनेक जण केस गळतीने त्रस्त आहेत, केस खूप गळतात, केस अकाली पांढरे होतात, टक्कलपणा सुद्धा येऊ लागलाय. या समस्या जर आपल्याला सुद्धा जाणवत असतील तर मित्रांनो, आपण सीताफळ हे त्या मोसम मध्ये नक्की खायला हवं, कारण सीताफळ खाल्ल्याने हे आपलं केस गळण्याचं प्रमाण हे बऱ्यापैकी कमी येतं आणि जे लोक त्या त्या सीझन नुसार सीताफळ खातात त्यांना केस गळतीचा त्रास होत नाही. जर तुम्हाला टक्कलच पडलेलं असेल तर